दक्षिण मुंबईत गणेशोत्सवाच्या निमित्ताने बबनराव मदने यांचा मान्यवरांचा सत्कार आणि अर्थसहाय्य. मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग रविवारी दिनांक 15/9/2024 रोजी ओबीसी विभागाचे मुंबई अध्यक्ष सन्माननीय श्री बबनराव कमल रामचंद्र मदने साहेब यांनी दक्षिण मुंबई जिल्हा अध्यक्ष श्री श्रीकांतजी मयेकर साहेब यांच्या सोबतीने दक्षिण मुंबई जिल्ह्यातील गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी दक्षिण मुंबई विभागातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना भेटी दिल्या. दक्षिण मुंबई जिल्ह्यातील वरळी तालुका अध्यक्ष श्री महेशजी नाविद आणि आपल्या पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासोबत सार्वजनिक गणेश मंडळांना भेटी देऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. यावेळी दक्षिण मुंबई जिल्हा वरळी तालुक्याच्या वतीनं गणेशोत्सव मंडळांना फुल ना फुलाची पाकळी अर्थसहाय्य मुंबई ओबीसी अध्यक्ष श्री बबनरावजी कमल रामचंद्र मदने साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. तालुका अध्यक्ष महेश नाविक यांचे योगदान मोलाचे होते. ओबीसी विभागाच्या मुंबई उपाध्यक्षा सौ स्वामिनी चव्हाण, ओबीसी विभागाचे मुंबई सरचिटणीस श्री समर्थभाई प्रफुल्ल भाईंदरकर, तेली सेवा समाजाचे अध्यक्ष श्री महेंद्र साळुंके, दक्षिण मुंबई जिल्ह्यातील गणेशोत्सव मंडळे यांनी राष्ट्रवादी ओबीसी मुंबई अध्यक्ष सन्माननीय श्री बबनराव कमल रामचंद्र मदने साहेब, दक्षिण मुंबई ओबीसी जिल्हा अध्यक्ष श्री श्रीकांत मयेकर साहेब, वरळी तालुका अध्यक्ष श्री महेश नाविक साहेब व इतर मान्यवर यांचे स्वागत करून यथोचित सत्कार केला. यावेळी त्यांच्यासोबत दक्षिण मुंबई जिल्ह्यातील तमाम ओबीसी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. लोकमान्य टिळक संचालक लक्ष्मीकांत शिंदेसह भूषण सुवर्णा, सुभाष नागवेकर, मुंबई.